बाबुळगाव तहसील कार्यालय येथे मतदान यादी शुद्धीकरण व पुनर्निरीक्षण कार्यक्रम सव्वीस जुलै रोजी संपन्न झाला. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व त्यांचे पर्यवेक्षक यांचे मतदान यादी शुद्धीकरण व पुनर्निरीक्षण कार्यक्रम संबंधात प्रशिक्षण केंद्रीय निवडणूक आयोग दिल्ली येथून श्री सागर धनाल कोठावार, मास्टर ट्रेनर यांनी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व त्यांचे पर्यवेक्षक यांचे मतदान यादी शुद्धीकरण व पुनर्निरीक्षण कार्यक्रम संबंधात प्रशिक्षण केंद्रीय निवडणूक आयोग दिल्ली येथून श्री सागर धनाल कोठवार, मास्टर ट्रेनर यांनी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व त्यांचे पर्यवेक्षक यांना मतदान यादी शुद्धीकरण व पुनर्निरीक्षण कार्यक्रमबाबत तसेच H two H survey, voter helpline app व व्ही आय एस नजरी नकाशा तयार करणे, बी एल ए नमुना सहा, सहा अ, सहा ब, सात आठ याबाबत कुटुंबात सभासद असावे, तसेच पी एस ए नमुना सहा अ अनिवासी भारतीय मतदानबाबत प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण दिले व उत्कृष्ट उत्स्फूर्त नाटिका केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याद्वारे सादर करण्यात आले. सदर प्रशिक्षणाच्या वेळी तहसीलदार श्रीमती मीरा पागोरे यांनी बी एल ओ यांच्याशी सदर प्रशिक्षणाबाबत माहिती देऊन संवाद साधला. सदर प्रशिक्षणास निवडणूक विभागातील श्रीमती कांबळे, नायब तहसीलदार निवडणूक ए बी तावडे, श्री देशपांडे, श्री शिरजवार, श्री अमित प्रभाकर मोगरकर निवडणूक ऑपरेटर यांनी पी पी टीद्वारे सादरीकरण केले.